चला या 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 सगळेजण मध्ये या आणि कमेंट करत राहा. कपड्यावर पाणी दिसत माझं. पाऊस चालू आहे, अंगावरती पाणी दिसत असेल माझ्या. बारीक बारीक पाऊस चालू आहे. घरात ना लाईव्ह मध्ये बसू शकत नाही, काहीच नाही, काही समजून राहिलं नाही. पाऊस काही थांबेना, सकाळपासून पाऊस. मी घरामध्ये बसू का? तिथूनच लाईव्ह येते तुमच्या सर्वांबरोबर, कारण की फोन माझा ओला होणार. आणि हो, हॅलो हॅलो हॅलो, हाय एक्सिलेंडर सिलेंडर दादा आले खूप दिवसानंतर. चला मी घरीच जाते, घरूनच लगे लाईव्ह मध्ये येते, कारण की इथं ना इथं रेंज तर असते म्हणा पद्धतशीर, पण आता काय करता, पाऊस चालू आहे, पावसात बसून फोन ओला करायला पुरत नाही. पडली असती मी आता. मावो, अरे देवा रे, अरे बापा रे, कसं करा. चला, जय भीम ताई, जय भीम, जय भीम, जय भीम ललिता ताई. बरं, चालली आता. अरे स्टँडचं काम आले का? जुल्फी बिजली. हां चला, आता वाचते मी तुमच्या सर्वांच्या कमेंट पटापट, भराभर की गरागर. चला, जय भीम ताई, जय भीम, जय भीम ललिता ताई. बरं, हो हो हो, आता घरात आली. बरं पा, घराच्या दरवाजा पुढे घेऊन बसली बाप्पा. शिवाजी काळे बोला भाऊ. हाय आशिष दादा, दात काढून राहिले आल्याबरोबर. <laughs> दात काढायला लागले आल्याबरोबर. ही ही हु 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 हु. हाय आशिष दादा, बोला, झालं की नाही जेवण खावण? लाईक करा रे हो. एवढे सारे जण, 10 जणांपैकी एकानं लाईक केलं. एवढे पण कंजूसपणा करता काय लेका लोक आहेत. नमस्कार ताई, नमस्कार आशिष दादा. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. सिद्धेश भाऊ अभंगे, तुमची व्हिडिओ पाहिली मी. आणि काय.
अखाडपासून पाणी चालू आहे. सुरू सुरू म्हणत होती. हो. पाच आरामात ये जो, एकच फोन आहे माझ्याजवळ. अय, मला हो नको ना. राणी पिच्चा त्याला म्हणा, राणी पिच्चा पाचचा मग खेळजो, घरी ये म्हणा, पहिले मम्मी बोलून राहिली. रोशनी ताई, मी लाईव्हचा. अरे प्रिया, फोन आले. अरे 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 अरे. आता पाय तो सियाले किती थांब, थांब. असा कदम कदम बढाई लोक आपटून आपटून नमस्कार की बढाई जाय. ललिता ताई, आम्ही ताई ननद बाई संग बोलता बोलता सांग माय बाई. आता पुढे आज सगळे लोक पाण्यात भिजून राहून वाहून गेले की काय, लाईव्ह मध्ये दिसत नाही. काय माहित ना कुकडे गेले कुकडे नाही, भजे खायला गेले का कचोऱ्या खायला गेले. ललिता ताई म्हणतात मला भारी लिहायला येत नाही. असो, भारी लिहायला येऊ का नाही येऊ, आम्हाला चालून जाते का नाही येऊ, आम्हाला चालून जाते तुमचं लिहिणं असंच. ललिता ताई, आम्हाला तुमचं लिहिणं समजते, तुमची भाषा समजते. आता नवीन आले, हळूहळू त्यांना समजून जाणार, त्यांना पण समजणार की भाषा आहे की बरं. पाय हात पा आहे की नाही जादू? हा, माझ्या फोनावरती जादूच आहे हो. पहा, दोन्ही हात माझे इथं आहेत आणि आजूबाजू पण दाखवते तुम्हाला. कोणी आहे का? आहे का कोणी? आहे का कोणी? नाही आहे ना कोणी? पण फोन कोण असा करून राहिला काय माहित. कोणाची आत्मा कोणाला त्रास देऊ राहिली? कोण आहे? लवकर पुढे या. कोण है? हाय. आता मले कुकडे गेलो माय, काही समजून नाही राहिलं आता तर. मला आली लाईव्ह मध्ये बोलायला तर तुम्ही कमेंट लाजू नका. ओके, कमेंट करायची काही लाज वाटायला नाही पाहिजे, काहीच नाही. हां, बिनधास्त कमेंट करा की आपण आपल्या रोशनीताईच्या लाईव्हमध्ये आलो, कॉमेडियन रोशनीच्या लाईव्हमध्ये आलो तर.